नमस्कार, Riddhi Sai vlog and mummy's रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आहे बलिप्रतिपदा. तुम्हा सर्वांना बलिप्रतिपदेच्या हार्दिक शुभेच्छा आणि लक्ष्मीपूजनच्या पण. काल आमची एवढी घाई झाली शेतावर, कारण की काल किती विजा पण चमकत होता, गरारत पण होता, तर आमची भरपूरच घाई झाली आणि मूड ऑफ तर झालेला होता, कारण की एवढी मेहनत करून आम्ही तिकडे लांबच्या शेतावर म्हणजे सगळा केलेला आणि भाताच्या पिशव्या तशाच ठेवलेल्या, त्याच्यावर पेंडा ठेवलेला. तर असा वाटला का तर तो भात भिजलाच जा. घरी जाऊन मी <laughs> रडत होतो. तर रिद्धीचे पप्पा सांगतात रडतेस काय, पण नाही, स्वामी आहेत पाठीशी. सकाळी लवकर 7 6:45ला गेलो त्या शेतावर, बघते तर नाही, काहीच नाही भिजला. मनाला जेव्हा म्हणजे आनंद झाला का एवढी मेहनत करून भिजला नाही. आणि आज इथे जवळच्या शेतावर झोरतंय. रिद्धूचे पप्पा येतील आता 2:30-3 वाजता, ते आता कामावर गेलेत. आता मी आहे तो झोरून घेते. काल आरवा झाकलेली होती, ती आता झोरते आणि शेतामध्ये आहेत ते आता सुकतील. सुकली तर झोरू, नाहीतर उद्या झोरू. बघू, झाला तर आजच होईल, नाहीतर मग उद्या. उद्या भाऊबीज आहे, बघू झाला नाही तर उद्या पण शेतावर यायला लागेल. तर चला मग बघा ही व्हिडिओ लक्ष्मीपूजनची. बघा मी काल कानातले घातलेले, ते आज कानातले पण रात्री सोन्याचे घातलेले ना, मग ते काढले, आता तशीच आहे. सकाळी घाई भरपूर झाली होती माझी. आधी शेतावर, त्या शेतावर गेलो, 3-4 फेऱ्या टाकल्या भाताच्या. नंतर मग घरी गेलो, आंघोळ केली, पाया पडलो, इथले जवळच्या शेतावर आलो. रिद्धू पण आली होती, ती कंटाळली, मग तिला सांगितला, सरबत पिली आणि गेली ती. मग मी आता जेवलो, आता 2 वाजले, आता करते सुरुवात. ऊन लागते भरपूर. तर बघा व्हिडिओ आणि सबस्क्राईब करा. एवढा सकाळपासून जोरलाय, ही सगळी आरवा आणलेली, भरपूर जोरला मी इथे या कापडावर ठेवलेले. हे बघा आता पसरून ठेवले, कारण की खालून पाणी लागला होता. इकडे बघा पाणी, हे बघा शेतात पाणी, हे बघा अजून एवढा आहे. हे बघा पाणी तुम्हीच बघा, अजून अर्धा शेत आहे जोराचा. बघू रितूचे पप्पा आले तर होईल आज. त्यांना फक्त कामावरून यायला लवकर यायला भेटला पाहिजे. सकाळी बलिप्रतिपदेचं पूजन केलं आईनी, मी फक्त पाया पडलो गेलो तेव्हा व्हिडिओ काही काढता आले नाही. तर काही व्हिडिओ.
करायचं करा.
नमः. ओम गण गणपते नमः. ओम गण गणपते नमः. ओम गण गणपते नमः. ओम महालक्ष्मी देव्यै नमः. ओम महालक्ष्मी देव्यै नमः. महादेव्यै नमः. ओम महालक्ष्मी देव्यै नमः. ओम गण गणपते.
मम्मी, साईच्या पायाला कोणी लावला?
जाऊ नये यंदा बरोबर.
तो भिजला असेल.
आज एकटाच मला वाटतं काल काल माणसं होते तिथे.
काय हे तो पण तुला पडलाय.
योगिता परसादी थांब. हा?
झाली.
नाही, तुमची झाली? हा?
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसती व्यापक रूपे सुस्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी करवीर पूर्वासिनी सुरवगुणी माता, पुरवतायनी मुरहर प्रियंकाता, कमलाकारे जठरी जन्मिला दाता, सहस्रवदने भूधरण पुरे. कायेन वाचा मसरंदेवा बुदय स्मरावा, करोनी सभावे करोनी यज्ञं सकल परस्मै नारायणारी समर्पयामि. माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरी. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे. मना कुंडलिक
वरदे हरी विठ्ठल पार्वती पते हर हर
हर महादेव. सीताकांत स्मरण जय जय राम रघुवीर समर्थ. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझ्या कारणी देह माझा पडावा. होपे. बस.
तांदूळ लाव.
हा, तांदूळ नाही तर साखर लावशी.
ठेव ठेव.
घे, राहू दे आता. चिकू भेट पाया पर. उभा राहा, उभा राहा.
उभा राहा.
देखकर अगर शिखर ने पता चला हाथ कट जाएगी। ठीक है, ठीक है, मैं ही जाता हूँ. वैसे ये कितने किलो के अंदाजन?
चुकीला.
देखिए कैसे तोड़ेंगे.
रांगोळी काढले, तुम्हाला दाखवते.
आज आहे गुड मॉर्निंग त्या बुवा riddhi sai vlog मध्ये आपलं स्वागत आहे. आज आहे भाऊ.
नाही.
आता.
आता गिफ्ट दे.
आता बोल तू, बस तुझी बारी.
थांबा, ते गिफ्ट दे.
माझी पली ए, तुझी नाही, माझी आहे.
थांब थांब, आधी त्याला गिफ्ट देऊ दे दादाला.
थांब, माझी पली आहे, तुझी नाही.
थांबा.
तुझ्यामध्ये बस.
चला, थांब थांब थांब, आता आता दादा, दादा नंतर तू. हा.
त्याला काय?
पाठ थांब.
पाट पाट चांगला कर.
हा, ओके, थांब एक मिनटं, बसा, चला. हसाचा नाही.
चांगलं तिकडून बंद कर.
चुकीला बघू इकडं छोटे
आता मी परत जाईल. तुला काय?
तुझे
पाया पड.
डोका टेक, डोका टेक.
हा, टेकला का टेकला.
चुकीला.
चांगला घे. इथं तू हातान घे.
बस.
अरे त्याने कसं
आता मी नाही देणार.
हा.
आणि यो निर्वी सगळ्यात छोटा.
काय करतो?
आई टिकला.
हा, रस्ता रस्ता नाही पण काही आणून
गुरुची टिकला नेमला.
मग
आई.
जा जा जा.
बोल शुकीरा, बोल.
लागेल.
बघा.
त्याच्या हाताला
बस.
त्या सोबतच ठेव सगळी.
हा, ओके.
आवडला.
बघ फोटो मध्ये बघ तू याचे.
हा, बस. हा, मस्त मस्त.
मस्त का बीडी मम्मी? सेम बीडी मम्मी सारखा आवाज ना.
सही आहे.
राहू दे, राहू दे.
सही घालून आण पटकन, चांगला होते का दाखव.
सुखी राहा.
सही हसते हो शी सही. मोठे नकाशे लावतो होता तो.
ताट बस.
आशीर्वाद भव.
पैसे नाही टाकलेस.
बाबा.
चांगला होता, thank you देवा.